आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय तन्ना यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. संजय तन्ना यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे खोपोली बाजारपेठेतील व्यापारी वर्गाचा पक्षाला मोठा फायदा होईल असे बोलले जात आहे. खोपोली शहर आणि परिसरातील व्यापारी वर्गात तन्ना यांचा मोठा जनसंपर्क आहे. विशेष म्हणजे यापूर्वी त्यांच्यासोबतचे युवा कार्यकर्ते मितेश शहा यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला होता. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रकाश बेनेदार, दीपक बेहरे, खोपोलीचे प्रभारी सुनील घरत, ज्येष्ठ नेते वसंत भोईर, माजी नगरसेवक इंदरमल खंडेलवाल, सूर्यकांत देशमुख, ज्येष्ठ नेते मनीष खवळे, शहराध्यक्ष अजय इंगुलकर यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विविध पक्षातील नेत्यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढली असून आगामी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांच्या सहकार्याने घवघवीत यश प्राप्त करेल असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे.